ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांचं निवासस्थान हे बाराबंगला परिसरामध्ये आहे कोपरीच्या, आणि येथेच त्यांनी जे कोंबड्या पाळल्या होत्या त्यांना बर्ड फ्लू झाल्याची माहिती जी आहे ती समोर आली होती. आणि या घटनेनंतर कोपरी परिसरातील दुकानं जी आहे ती 5 फेब्रुवारीपर्यंत बंद ठेवण्याचे निर्देश जे आहे ते देण्यात आलेले. ठाणे महानगरपालिका असेल, जिल्हा पशुसंवर्धन विभाग असेल यांच्या माध्यमातून चिकन मटनची दुकानं बंद ठेवण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. आणि या निर्देशानंतर काय परिस्थिती आहे हे ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत लाईव्ह दाखवत आहोत. माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता हे जे कोपरी परिसरातली चिकन आणि मटनची दुकानं आहेत हे बंद ठेवण्याचे निर्देश जे आहेत ते ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून आणि जिल्हा पशुसंवर्धन विभागाच्या माध्यमातून देण्यात आले आहेत. ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या बारा बंगला परिसरातील सरकारी निवासस्थानात पाळलेल्या कोंबड्यांना बर्ड फ्लूची लागण झाल्याचं उघड होताच ठाणे महानगरपालिकेने कोपरी परिसरात 5 फेब्रुवारीपर्यंत मांसाहार विक्रीची दुकानं बंद ठेवण्याचा निर्णय जो आहे तो घेतलेला आहे. आणि या निर्णयानंतर आपण बघू शकतो या निर्णयाचं पालन करताना हे सगळे विक्रेते आपल्याला पाहायला मिळतात. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, काय ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं, आपण दुकानं बंद ठेवली,
आरोग्य खात्याकडून आम्हाला नोटीस आलेली आहे का 5 तारखेपर्यंत बंद ठेवा आणि ते आम्ही बंद ठेवलेलं आहे.
तर तुमचं कुठलं दुकान आहे?
आमचं मटणाचं दुकान आहे, पण मटणाचं नाही बोलले, चिकनचं बोलले बंद ठेवायला, तरी आम्ही थोडं पालन करायला लागलो.
पालन केलेले सगळं बंद ठेवलं.
हो हो, पालन केलेले सर्व बंद कर.
क्या बताया था?
के बोले थोड़ा हमको फॉलो करो कि बर्ड फ्लू का सांप के इधर पे 12 बंगले पे बर्ड फ्लू की हवा आई है, तो वो हिसाब से बोले कि फॉलो करो, बंद करो। तो हमारा दुकान अभी 9 दिन हो गया बंद है, 9 दिन से। तो हम लोग गए थे तो साहब बोले 5 फरवरी तक, 21 तारीख तक हम देखेंगे, फिर आपको बताएंगे, लेटर देंगे कब चालू होने वाला है दुकान। तो हम फॉलो कर रहे हैं, अभी दुकान बंद है।
आपका नुकसान हो रहा है क्या?
नुकसान तो बहुत हो रहा है, 9 दिन से दुकान बंद है। हमारे कस्टमर सब बोल रहे वेस्ट में चालू है इधर, लेकिन इधर क्यों? तो हम फॉलो कर रहे, बोले 5 किलोमीटर या 10 किलोमीटर के रेंज में बंद करने बोले दुकान। तो अभी 9 दिन से यही बंद है दुकान, तो अभी कब खुलेगा लेटर देंगे अभी साहब।
नक्कीच आपण बघू शकतो ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून जे निर्देश देण्यात आलेले आहेत त्याचं पालन करताना आपल्याला हे सगळे विक्रेते पाहायला मिळत आहेत. ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या सरकारी निवासस्थानात पाळलेल्या कोंबड्यांना बर्ड फ्लूची लागण झाल्याचे मागील आठवड्यात समोर आले होते. यानंतर जिल्हा पशुसंवर्धन विभागाने बंगल्याच्या 1 किलोमीटरपर्यंत परिसरातील सर्व कोंबड्या नष्ट केल्या होत्या. बर्ड फ्लूचा संसर्ग रोखण्यासाठी जिल्हा प्रशासनाने कृती आराखड्यानुसार उपाययोजना करण्यास सुरुवात केलेली आहे आणि भरारी पथकाने 127 नागरिकांची तपासणी करून 75 जणांचे स्वॅब नमुने तपासणीसाठी घेतले होते. त्यात काही आढळलं नव्हतं, परंतु या घटनेनंतर बर्ड फ्लू रोखण्यासाठी ठाणे महानगरपालिका जी आहे ते सतर्क झालेलं आपल्याला पाहायला मिळते. ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांचा बारा बंगला परिसरामध्ये बंगला आहे, सरकारी निवास आहे आणि तिथे त्यांनी ज्या कोंबड्या पाळलेल्या त्यांना बर्ड फ्लूची लागण झाल्याचे उघड झाले होते. ठाणे महानगरपालिकेने कोपरी परिसरात 5 फेब्रुवारीपर्यंत मांसाहार विक्रीची दुकाने बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे आणि या निर्णयानंतर आपण बघू शकतो या दुकानदारांनीही या निर्णयाचं आपण बघू शकतो पालन केलेलं आहे आणि या संपूर्ण परिसरातील ही मांसाहाराची दुकानं बंद असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि ठाणे लाईव्हच्या माध्यमातून कोपरी परिसरातली ही सगळी दृश्य आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत लाईव्ह पोहोचवत आहोत. आणि पशु संवर्धन विभाग असेल, ठाणे महानगरपालिकेचे विभाग असेल, आरोग्य विभाग असेल यांच्या सूचनाचं पालन करून आपण पाहू शकतो या परिसरातील ही दुकानं बंद असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. ठाणे जिल्ह्यातली अशीच प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड, प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. ठाणे जिल्ह्यातल्या अशाच घडामोडी पाहण्यासाठी आताच ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा, तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.